अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या supriya vibes या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. शारदीय नवरात्रीला लवकरच सुरुवात होणार आहे. यंदा 22 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत सर्वांच्याच घरात आई भगवती सूक्ष्म रूपात विराजमान होणार आहे. हे जे नवरात्रीचे 9 ते 10 दिवस आहे, या दिवसांमध्ये आपल्याला देवीची जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची असते, तसेच जास्तीत जास्त आई भगवतीची आराधना करायची असते. अशा या कालावधीमध्ये जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर याचा विशेष असा लाभ भक्तांना मिळतो. या नवरात्रीमध्ये तुम्ही जर घट बसवत असाल, तसेच अखंड दिवा लावत असाल, मंगल कलश ठेवत असाल, कन्यापूजन करत असाल, दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल, अशा अनेक वेगवेगळ्या सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्यावर आई तुळजाभवानीची विशेष अशी कृपा होणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजेच दुर्गा सप्तशती पाठाची मानली जाते. तशा तर सगळ्या सेवा आई भगवतीला प्रिय आहेत, परंतु ही दुर्गा सप्तशती पारायणाची सेवा आईला अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जर नवरात्रीत एक जरी दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तर याचं तुम्हाला अमूल्य असं फळ मिळणार आहे. चला तर मग आपण बघूयात की दुर्गा सप्तशती पाठ कसे करायचे, 14 पाठ कसे करायचे, 9 पाठ कसे करायचे, 7 पाठ कसे करायचे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच दुर्गा सप्तशतीचे पारायण करताना कोणते नियम आहेत, कोणत्या अटी आहेत, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी आपल्या सुप्रिया वाईब्स चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. कोणतीही सेवा किंवा कोणतेही पारायण जर तुम्हाला करायचे असेल तर त्याआधी तुम्हाला संकल्प हा करावाच लागतो. त्याशिवाय त्या पारायणाचे किंवा त्या पाठाचे फळ तुम्हाला मिळत नाही. तर सर्वात आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा याबाबत ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो एकदा तुम्ही पाहून घ्या. आता दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण कोणी करावे, तर दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण कोणतीही स्त्री करू शकते. मग त्यामध्ये कुमारिका असतील, विधवा स्त्रिया असतील किंवा सुवासिनी असतील, आई भगवतीची ही सेवा कोणीही करू शकतो, कारण ती आपली आई आहे. त्यामुळे ही सेवा कोणीही करू शकतो. तुम्ही जर मनात श्रद्धा ठेवून आपल्या आई भगवतीची सेवा केली तर तुम्हाला त्याचे 100% फळ मिळणार आहे. त्यामुळे ताई मी ही सेवा करू शकते का, मी विधवा आहे, तर असा मनात विचार न ठेवता पूर्णपणे अगदी समर्पणाने श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. दुर्गा सप्तशतीचे जर तुम्ही 14 पाठ केले तर तुम्हाला नवचंडी करण्याचे फळ मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुमच्या घरात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ होतील.
1 ते 13 अध्याय पूर्ण वाचून दुर्गा सप्तशती पाठाचे, त्यामध्ये मग कुंजिका स्तोत्र असेल, अर्गला स्तोत्र असेल, हे तुम्हाला पूर्ण एका दिवसात वाचायचे आहे. पूर्ण वाचायला 2 ते 3 तास जातात. हे पूर्ण वाचल्यानंतर तुमचा एक पाठ पूर्ण होतो, हे लक्षात घ्या. असं तुम्हाला रोज तुमच्या शारीरिक कुवतीप्रमाणे हे पाठ करायचे आहे. मग तुम्ही रोज 2 पाठ करू शकता. 7 दिवसात तुमचे 14 पाठ पूर्ण होतील. जर तुम्हाला घरात काही अडचण असेल तर तुम्ही पूर्ण दिवसात 9 दिवसात एकच पारायण करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पूर्ण एक पाठ हा जर तुम्हाला करायचा असेल तर पुस्तकामध्ये दिल्याप्रमाणे तुम्हाला क्रमशः रोज 2 अध्याय वाचायचे आहेत. चला तर मग आपण बघूयात की या ग्रंथाचे पारायण करताना कोणत्या नियमांचे पालन करावे. पहिले तर सर्वात आधी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तुमच्या घरात जर घटस्थापना होत असेल तर हा ग्रंथ तुम्हाला तिथे जिथे तुम्ही घट बसवता त्यासमोर पाट ठेवून त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर तुम्हाला ग्रंथाची मांडणी करायची आहे. ग्रंथासमोर मग तुम्ही फुले ठेवू शकता, दिवा लावू शकता आणि ग्रंथ वाचून झाल्यावर तो झाकून ठेवायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठाची सुरुवात ज्या दिवशी तुम्ही करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला पहिल्याच दिवशी श्री स्वामी स्तवन, त्यानंतर नवार्णव मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र म्हणायचं आहे आणि रात्री सोक्तम म्हणायचे आहे. त्यानंतर अध्याय 13 अध्यायांचं पठण करायचं आहे. 13 अध्याय वाचून झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त म्हणायचं आहे. प्राधानिक, वैकृतिक, मूर्ती रहस्य व देव्यापराध क्षमापदन स्तोत्र याचं पठण करायचं आहे. हे रोज तुम्हाला वाचायचं आहे. हा झाला पूर्ण एक पारायणाचा पाठ. या ग्रंथाचे पठण करताना, पारायण करताना जर पारायण मुलगी करत असो किंवा कोणतीही महिला करत असो, तुम्हाला हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, कपाळी कुंकू लावायचे आहे आणि हिरवी साडी घालायची आहे. तुम्ही लाल साडी सुद्धा घालू शकता. तसेच तामसिक पदार्थ टाळायचे आहे, जास्त तिखट खायचं नाही, कांदा लसूण वर्ज्य करायचा. महिलांना तर 9 दिवसाचा नवरात्रीचा उपवास असतोच, परंतु जर तुम्ही उपवास करत नसाल तर या गोष्टींचे पालन करायचे आहे. पाठ करत असताना तुमचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. आता सर्वात महत्त्वाचे, जर तुम्हाला शक्य नसेल आणि तुम्हाला जर एकच पारायण करायचे असेल तर पूर्ण 9 दिवसांमध्ये तुम्हाला जसं पुस्तकात दिले त्याप्रमाणे अध्याय वाचायचे आहेत. 22 तारखेला जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात केली तर त्या दिवशी तुम्हाला देवी कवच पासून सुरुवात करायची आहे. त्यानंतर किलक स्तोत्र, अर्गला स्तोत्र, रात्री सुक्तम म्हणायचे आहे व त्यानंतर 2 अध्याय वाचायचे आहेत. ही झाली तुमची पहिल्या दिवशीची सेवा. असेच रोज 7 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे व ज्या दिवशी शेवटच्या दिवशी एक अध्याय उरेल तो अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक वैकृतिक मूर्ती रहस्य, दिव्य अपराध क्षमापदन स्तोत्र म्हणायचे आहे. हे झाले संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठाचे नियम. अशा पद्धतीने जर तुम्ही नवरात्रीत दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण केले तर नक्कीच तुम्हाला 100% याचे निश्चित इच्छित असे फळ मिळेल व तुमच्या सर्व इच्छा देवी भगवती पूर्ण करो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.